कोरेगावच्या महिला डॉक्टरला डिजिटल अरेस्टच्या नावाखाली ७० लाखांचा गंडा. किन्हई, तालुका कोरेगाव येथील एका ६५ वर्षीय महिला डॉक्टरला तुमच्या विरोधात मुंबईमध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. सर्वोच्च न्यायालयाने तुमच्या अटकेचे आदेश काढलेले आहेत. मात्र आम्ही तुमच्या वयाचा विचार करून डिजिटल अरेस्ट करत आहोत, असे म्हणून अज्ञात व्यक्तीने मोबाईलवरून कॉल करून सुमारे ७०,९२,९९३ रुपयांचा गंडा घातला. संबंधित डॉक्टर महिलेस ४ डिसेंबर २०२४ रोजी सकाळी ११च्या सुमारास अज्ञात व्यक्तीने मोबाईलवरून कॉल केला. मी पोलीस इन्स्पेक्टर हेमंती कलश बोलतोय, टिळकनगर पोलीस ठाण्यातून बोलत आहे, असे सांगितले. तुमचा एक मोबाईल नंबर मुंबई येथे ॲक्टिव्ह असून त्यावरून लोकांना अश्लील मेसेज जात आहेत. तुमच्या विरोधात १८ तक्रारी दाखल झाल्या आहेत. हा मोबाईल क्रमांक आणि तुमचे आधार कार्ड क्रमांक अजून कुठे लिंक आहे हे तपासतो आणि पुन्हा एका तासाने कॉल करतो, असे सांगितले. याच दिवशी परत एका तासाने संबंधित व्यक्तीने फोन करून सांगितले की मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये तुमचं आधार कार्ड वापरलं गेलं आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला अटक करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र आम्ही तुमच्या वयाचा विचार करून ऑनलाईन डिजिटल अरेस्ट करत आहोत, असे सांगून भीती दाखवली. त्याबद्दल ठराविक बँक खात्यावर रक्कम पाठवण्यास सांगितले. अज्ञात व्यक्तीने मोबाईल कॉलवरून सांगितल्यानुसार संबंधित महिलेने दिनांक ६, १० आणि १३ डिसेंबर रोजी वेगवेगळ्या बँक खात्यांवर RTGSद्वारे एकूण ७०,९२,९९३ रुपये पाठवले. संबंधित महिलेने या प्रकरणी आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यानंतर कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली. यानुसार अज्ञात व्यक्तीच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ हे अधिक तपास करत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.